तडक. माझ्या शाळेचे नाव अनुदानित माध्यमिक आश्रमशाळा पिंपरी त्र्यंबक. माननीय अध्यक्ष महोदय, उपस्थित मान्यवर आणि माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुमच्याशी एका फारच भन्नाट आणि भविष्यात आपलं जग कसं बदलेल याबद्दल बोलणार आहे. विषय आहे क्वांटम युगाची सुरुवात, संभाव्यता आणि आव्हाने. आता तुम्ही सर्वजण म्हणाल की क्वांटम म्हणजे नक्की काय भानगड आहे? तर अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सध्या आपले संगणक शून्य आणि एक या नंबरवर काम करत आहे. पण क्वांटम संगणक असा आहे जो एकाच वेळी शून्य आणि एक या दोन्ही नंबरवर काम करू शकतो. म्हणजेच एकाच वेळी शून्य आणि एक दोन्ही होऊ शकतो. अरे बापरे, एकाच वेळी शून्य आणि एक! होय, यालाच क्वांटम म्हणतात. आज आपण कधी कधी व्हॉट्सअपवर कोणालाही फोटो किंवा व्हिडिओ पाठवतो, तर कधी कधी तो फोटो किंवा व्हिडिओ अपलोड व्हायलाच खूप वेळ लागतो. पण जर क्वांटम इंटरनेट आलं तर तो फोटो आणि व्हिडिओ काही सेकंदाच्या आत पोहोचेल, जणू आपण समोरच पाठवल्यासारखं आपण समोरच पाठवल्यासारखं. उदाहरण द्यायचं झालं तर सामान्य संगणक म्हणजे सायकल सारखा एकाच रस्त्यावर जातो आणि क्वांटम संगणक म्हणजे हेलिकॉप्टर, हवेतून कुठेही वळू शकतो. म्हणजेच वेगवान, स्मार्ट आणि कल्पनाही करता येणार नाही इतकं पॉवरफुल. क्वांटम युगाची सुरुवात हे काही स्वप्न नाही. आज जगभरात मोठमोठ्या देशांमध्ये क्वांटम संगणकावर संशोधन सुरू आहे. आज आज आता आपण गुगलवर काही विचारलं तर गुगल दोन तीन सेकंद घेतो. ते जर आपण क्वांटम टेक्नॉलॉजीला विचारलं तर क्वांटम टेक्नॉलॉजीने ते उत्तर अजून अचूक आणि एक सेकंदाच्या आत मिळेल आणि अजून मिळेल अचूक आणि अजून चांगले मिळेल. आज आपला भारत देश क्वांटम मिशन सर भारत देशाने क्वांटम मिशन सुरू केलेलं आहे. आपण कधी कधी गुगलला काही विचार आपण कधी कधी फ्री फायर किंवा पी यू बी जी हे गेम खेळतो. जर आपल्या मोबाईलचा वेग हजार पट वाढला तर गेम्स, ॲप, सर्च सगळं चकाचक झपाट्याने चालू लागलं तर? होय, हे शक्य आहे आणि हे शक्य करणार आहे क्वांटम तंत्रज्ञान. आपला भारत देशही या क्षेत्रात पुढे चालला आहे. चला तर मग आपण बघूया हे क्वांटम तंत्रज्ञान आपल्यासाठी काय काय संधी घेऊन येणार आहे. नवीन औषधे शोधणं सोपं होईल. फार्मास्युटिकल कंपन्या खूप जलद गतीने औषधे तयार करू शकतील. जसे की कोरोनाची लस शोधायला एक वर्ष लागलं, तेच क्वांटम टेक्नॉलॉजीने काही दिवसांत होईल. सुपरफास्ट संगणक मिळतील. जे काम करायला आपल्या मोबाईलला एक तास लागतो, तेच काम क्वांटम संगणकाने काही सेकंदाच्या आत होईल. सुरक्षिततेचा धोका. हॅकर्सना डाटा चोरणं अशक्य होईल. क्वांटम क्रायप्टोग्राफीमुळे डेटा सुरक्षित राहील. हवामानाचं अचूक भाकीत. वादळाचा किंवा पावसाचा अचूक अंदाज लावता येईल. याचा शेतकऱ्यांना खूप फायदा होईल. नवीन करिअर संधी. सायंटिस्ट, इंजिनियर, प्रोग्रामर म्हणजेच तुम्ही आज शिका, उद्या तुम्ही यामध्ये तज्ज्ञ व्हाल. क्वांटम संगणक तयार करणं हे काही सोपं नाही. यातही खूप अडचणी आहेत. जसे की हे क्वांटम संगणक बनवायला खूप पैसे लागतात. हे खूप खर्चिक आहे. क्वांटम संगणक चालवायला खूप थंड तापमान लागते. क्वांटम संगणक चालवण्यासाठी वजा दोनशे त्र्याहत्तर अंश सेल्सिअस तापमान लागते, म्हणजेच वजा दोनशे त्र्याहत्तर अंश तापमान लागते. क्वांटम संगणक चालवणे हे काही सोपे नाही. मित्रांनो, आज आपण क्वांटम युगात प्रवेश करत आहोत. क्वांटम युगात क्वांटम युगात प्रवेश करत आहोत. क्वांटम युगाच्या या प्रवेशात आपण विज्ञान, गणित, कोडिंग यामध्ये पारंगत व्हावं लागेल. त्याचप्रमाणे विज्ञानाच्या या नव्या उषःकालात केवळ गतीची दिशा वाढवू नये, तर ती योग्य ठेवावी. कारण तंत्रज्ञान कारण तंत्रज्ञानाची खरी ताकद मशीनमध्ये नसते, तर ती मानवी मनाच्या प्रामाणिकपणे आणि जबाबदारीतच असते. धन्यवाद.